Kolhapur महापालिकेचा अंबाई जलतरण तलाव गेले वर्षभर बंद आहे. पाण्याची गळती, उखडलेल्या फरशा, मोडकळीस आलेला ड्रायव्हिंग टॉवर आणि नादुरुस्त पाणी शुद्धीकरण यंत्रणा अशा समस्यांनी हा जलतरण तलाव बंद पडलाय. वर्षभर बंद असलेल्या या जलतरण तलावाची महापालिकेनं दुरुस्ती करावी अशी मागणी आम आदमी पक्षानं केली आहे.
बंद असलेल्या अंबाई जलतरण तलावाची दुरुस्ती करावी या मागणीचं निवेदन आम आदमी पक्षानं महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांकडे दिलंय. Kolhapur महानगरपालिकेचे शहरात तीन जलतरण तलाव आहेत. त्यापैकी रमणमळ्यातील जलतरण तलाव सुरू आहे. रंकाळ्या शेजारील अंबाई जलतरण तलाव गेल्या वर्षभरापासून बंद आहे. दोन वर्षांपूर्वी सुमारे चाळीस लाख रुपये खर्चून या तलावाची गळती काढली होती, पण निकृष्ट कामामुळे अवघ्या सहा महिन्यातच पुन्हा गळती लागल्यानं तलाव बंद करावा लागला. गेले वर्षभर हा तलाव बंद स्थितीत आहे. या तलावात पाच ठिकाणी गळती असल्याचं महापालिकेनं नेमलेल्या तज्ज्ञांचं मत आहे. गळती काढण्यासाठी पुन्हा एकदा निविदा काढली आहे, पण प्रत्यक्षात काम सुरू झालेलं नाही. पाणी शुद्धीकरण यंत्रणा बसवण्यासाठी अंदाजपत्रकात तरतूद असून देखील केवळ इस्टेट आणि वर्कशॉप विभागातील समन्वयाच्या अभावानं काम सुरू झालेलं नाही. एका महिन्यात या तलावाची गळती काढावी, पाणी शुद्धीकरण यंत्रणा बसवण्यासाठी निविदा काढावी अशी मागणी आम आदमी पक्षाच्या शिष्टमंडळानं केली आहे. त्याबद्दलचं निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आलं. यावेळी आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, समीर लतीफ, दुष्यंत माने, विजय हेगडे, रमेश कोळी, लखन मोहिते उपस्थित होते.